नमस्कार, मी ज्योती. बुलेटिनमध्ये आपलं स्वागत आणि बुलेटिनच्या सुरुवातीला एक Braking बातमी. राजू शेट्टींना दोन जागा देण्यास आघाडी सकारात्मक आहे. राजू शेट्टींना हातकणंगलेतील जागा देण्यास आघाडी तयार आहे. हातकणंगले वगळता अजून एक जागा शेट्टींना मिळणार असल्याची ही शक्यता आहे. बुलढाणा वर्ध्याच्या जागेसाठी राजू शेट्टी आग्रही आहेत, मात्र तुर्तास हातकणंगलेतील एक जागा राजू शेट्टींना मिळण्याची शक्यता आहे. अधिक जाणून घेऊयात, सुनील काळे आपले प्रतिनिधी आपल्यासोबत जोडले गेले आहेत. सुनील, काय सांगाल, काय अधिक माहिती?
प्रयत्न आहे. प्रकाश आंबेडकर यांना राजू शेट्टी यांनी सुद्धा मागणी केली की किमान तीन जागा तरी सोडाव्या अशा पद्धतीची मागणी होती. आता आघाडीने एक पाऊल पुढे घेत एक जागेच्या ऐवजी दोन जागा देण्याची तयारी आहे ती दाखल आपल्याला सूत्रांनी सांगितलेलं आहे. आज जागा आहे स्वतः राजू शेट्टी खासदार आहे, त्या एक जागा.
नक्कीच, धन्यवाद सुनील दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. तर आपण बघतोय हातकणंगले वगळता आणखी एक जागा राजू शेट्टींना मिळण्याची तयारी आहे आणि आघाडीनं यासंबंधी आता सकारात्मकता दाखवली आहे. त्यामुळे राजू शेट्टींना आघाडीकडून दोन जागा मिळण्याची शक्यता आहे. बुलढाणा वर्ध्याच्या जागेसाठी राजू शेट्टी मात्र आग्रही आहेत, तर हातकणंगले वगळता आणखी एक जागा शेट्टींना मिळणार आहे.